सांगली जिल्ह्याच्या राजकारणात महाआघाडीत राजकीय दंगल रंगली. या जागेसाठी काँग्रेस आणि ठाकरे शिवसेना यांच्यात तुंबळ युद्ध सुरू आहे. या जागेमुळे महाविकास आघाडी फुटते की काय अशी शक्यता वर्तवली जात आहे. अशा वेळी महाविकास आघाडीतीलच प्रमुख घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि सांगली जिल्ह्याचे प्रमुख नेते जयंत पाटील मौनात आहेत. काँग्रेस आणि शिवसेनेच्या या भांडणात राष्ट्रवादीचा संबंधच नाही असं जयंत पाटील कसं काय म्हणू शकतात? पश्चिम महाराष्ट्रातील नस त्यांना चांगली माहीत आहे, मग सांगलीची नस त्यांना का कळू नये? खासदार संजय राऊत हे शिवसेनेचे राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील नेते आहेत. तीन दिवस सांगलीत मुक्कामी होते. सूर्यकुमार यादव सारखे त्यांनी फटके मारले. त्या फटक्यांना शास्त्रशुद्ध ठरवता येत नाही, मात्र किमान त्या फटक्यांनी संघासाठी धावा तरी वसूल झाल्या का याचं उत्तर भविष्यात चंद्रहार पाटलांचा स्कोअर बोर्डच देईल. त्याआधी उद्धव ठाकरे मिरजेला सभा घेऊन गेले. इकडे आमदार विश्वजित कदम, विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील, विक्रम सावंत, जयश्री पाटील मुंबई आणि दिल्ली वारी करून दमले. मल्लिकार्जुन खरगे, के सी वेणुगोपाल, रमेश चेन्नीथाल आदी राष्ट्रीय नेत्यांना ते भेटले. त्यात शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, बाळासाहेब थोरात अशी मान्यवर मंडळी सतत सांगलीबद्दल बोलती झाली. एवढेच कशाला, काही संबंध नसताना कालपासून नारायण राणे यांचे सुपुत्र नितेश राणेही सांगलीवरून तुफान फटकेबाजी करत आहेत. लोकांचं लक्ष मात्र एका चेहऱ्याकडे लागलेलं आहे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे. ते मला काही बोलायचं आहे पण मी बोलणार नाही अशा कविता सादर करीत आहेत असं चित्र दिसतंय. ते मुत्सद्दी राजकारणी आहेत, त्यांचे कार्यक्रम सहजी लक्षात येत नाही. सांगलीच्या राजकारणात काँग्रेसची दुर्दशा झाली त्याला स्वतः काँग्रेस नेते जबाबदार आहेतच, मात्र त्यामागचं जयंतरावांचं कार्यक्रम सुद्धा महत्वाचे होते. एक काळ भाजपशी असलेला त्यांचा दोस्ताना जयंत जनता पार्टी नावानं ओळखला जात होता. आता तो नाही असं सांगितलं जातं, परंतु तो काँग्रेस सोबत आहे का याचं उत्तर देखील मिळत नाही. सध्या जयंतरावांच्या मौनाबद्दल चर्चा आहे. एखाद्याचं मौन फारच लांबलं तर लोक मौनांची भाषांतरे करायला लागतात. जयंतराव राज्याच्या निवडणुकीत कुठंच दिसत नाही अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी केली. जयंतराव सांगलीत तर कुठं आहेत? त्यांचे सुपुत्र प्रतीक सांगली किंवा हातकणंगलेतून निवडणूक लढणार अशी चर्चा सुरू होती. मात्र या चर्चेला सुद्धा जयंत पाटील यांनी पूर्णविराम दिला. त्यांच्या शांत राहण्यामुळं हिचकॉकच्या चित्रपटासारखा सस्पेन्स तयार होतोय. संजय राऊत यांनी विश्वजित कदमांचं विमान गुजरातच्या दिशेनं जाणार असा उल्लेख केला. तशी चर्चा जयंतरावांच्या विमानाचीही होत असते. त्याला जयंतराव उत्तर देताना दिसत नाही. ते शांत असणं म्हणजेच काहीतरी गेम आहे बरं का, अशा चर्चा सुरू होतात. तसं जयंतराव यांचं राजकीय व्यक्तिमत्व गूढ स्वरूपाचं आहे. मराठी भाषेत कार्यक्रम करणे याला वेगळा अर्थ त्यांनी दिला. सांगलीच्या राजकारणात असलेला दादा बापू वाद एकेकाळी गाजला होता. जयंतराव आणि दादा घराण्यातील संघर्ष सगळ्यांना माहिती आहे. तो संपला असंही अनेकदा जयंतरावांनी जाहीर केलाय. तरी सुद्धा निवडणुका आल्या की वादाची ही चर्चा होतेच. विशाल यांना जयंतरावांचा विरोध आहे का अशी शंका त्यामुळेच घेतली जाते. विशाल पाटील यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून एक पत्र लिहिले आणि त्या पत्रात सर्व नेत्यांची नावं, मात्र राजाराम बापूंचं नाव नाही. या संदर्भात झारीतील शुक्राचार्य वगैरे शब्द वापरून काँग्रेसचे कार्यकर्ते पुन्हा या आठवणी ताज्या करताना दिसत आहेत. सद्यस्थिती सांगलीच्या विकासालाही मारक आहे. दादा बापू वादाचे दुष्टचक्र संपता संपायला तयार नाही. जयंत पाटील यांनी महाआघाडीचा उमेदवार कोण असावा याबाबत तरी भाष्य करणं अपेक्षित होतं. चंद्रहार पाटील की विशाल पाटील यावर बोललं पाहिजे, अन्यथा लोक अर्थ काढतच राहणार.